अ, या पर्टिक्युलर जो समारंभ चालू आहे तो ॲक्च्युली अकरा वर्ष पूर्ततेचा, भाजपचा आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचा उत्साहाचा हा एक सोहळा या ठिकाणी आहे. आणि त्या आम्हाला इथं निमंत्रित केलेलं आहे डॉक्टर्स फॅटर्निटी जी आहे पूर्ण जिल्ह्यातली, त्यांच्या वतीनं मी प्रतिनिधी म्हणून इथं उभा आहे. तसंच सावंतवाडी मेडिकल असोसिएशनचा अध्यक्ष म्हणून सुद्धा मी इथं या ठिकाणी उभा आहे. मोदींच्या बाबतीमध्ये जर म्हणाल तर आता गेले कित्येक दिवस आपण बघतोय की एक प्रत्येक क्षणी आपल्याला एक दिवस असा जात नाही की त्यांचं नाव या ठिकाणी आपण बातम्यात बघत नाही किंवा आपण कानावर ऐकत नाही. हे सत्य कोणीच नाकारू शकणार शकणार नाही आणि त्यातच त्यांचं कर्तृत्व दडलेलं आहे. आतापर्यंत एक मी गोष्ट बघत होतो की पूर्वीच्या काळामध्ये जे सरकार आणि पंतप्रधान जायचे परदेशी, ते भेटून यायचे, त्यांचं डेलिगेशन भेटून यायचं, पण जास्त काही आम्हाला त्यामध्ये रस नसायचा. परंतु आता परवा जी सेवनला आमंत्रित केलं, हा एक जी सेवनच्या देशांच्या आमंत्रित सदस्यांमध्ये आपल्याला एक निमंत्रित जे केलं मोदींना, ही एक मोठी अचिव्हमेंट मी स्वतः मानतो. आणि त्याचवेळी इटलीच्या मेलोनी ज्या पंतप्रधान आहेत त्या त्यांचं एक प्रकारचं कौतुक करतात की असा माणूस आम्ही या ठिकाणी बघितला नाही. आणि त्यामुळं न भूतो न भविष्य भविष्यती आणि असं म्हणू आपण की या सम हा असा न होणे पंतप्रधान असं कधी कधी वाटत होता. आणि त्याच्या मी ह्या पक्षापेक्षाही मी असं म्हणेन की ह्या व्यक्तिमत्वाला कुठेतरी एक त्यांनी भारताचा जो अभिमान, मी भारतीय नागरिक आहे असा अभिमान जागृत करणं प्रत्येक नागरिकाच्या मनात हे करू शकले. आणि ते कोविडच्या काळामध्ये मला बघायला मिळालं. ॲज अ डॉक्टर आम्ही ज्यावेळी कोविड काळामध्ये डोळे उघडे ठेवून या सगळ्या गोष्टी बघत होतो त्यावेळी थाळी वाजवायचा जो प्रकार होता तो कदाचित बऱ्याच जणांना हास्यास्पद वाटला असेल, पण ज्यावेळी एखाद्या माणसाला कोंडलं जातं आणि त्या ठिकाणी त्याला बंदिस्त केलं जातं तर हा मनुष्य स्वभाव असा आहे की तो समाज प्रिय आहे आणि त्याला बांधून ठेवलेलं, जसं कुत्र्याला आवडत नाही बांधून ठेवलेलं, तसं प्राणी कुठलाही असू दे, मनुष्य प्राणी असो, त्याला सुद्धा बंदिस्त करून ठेवलेलं अजिबात आवडत नाही. आणि ते बंदिस्त करून ठेवलं, लॉकडाऊन करून ठेवल्यानंतर त्या ठिकाणी त्या प्रत्येक नागरिकाचा आत्मविश्वास की तुम्ही व्यवस्थित राहाल जर आत असाल तर, तर ह्या ठिकाणी त्यांनी थाळी वाजवून कधी दुसऱ्या कुठल्या तरी मार्गानं आत्मविश्वास जागृत केला आणि आपल्याला इतक्या कोट्यावधी लोक, मी म्हणेन की दोन हजार सतरामध्ये सॉरी एकोणीसशे सतरामध्ये ज्यावेळी मागचं पॅन्डेमिक आलं होतं त्या काळामध्ये आणि त्याच्या अगोदरचं पॅन्डेमिक प्लेगचं पण बघितलेलं आहे, भारतानं अनुभवलेलं आहे, त्या प्रचंड प्रमाणामध्ये त्या ठिकाणी मनुष्यहानी झाली होती. आणि ह्यावेळेस जी मनुष्यहानी कमीत कमी झाली ह्याच्यामध्ये जगानं तोंडात बोटं घातलेली आहेत आणि ह्या ठिकाणी व्हॅक्सिन आपण जगाला पुरवू शकलो ही एक उपलब्धी ह्या ठिकाणी प्रचंड प्रमाणामध्ये मला भावून गेलेली आहे. आता राहिला हा विषय जो आहे की मेडिकल फॅटर्निटीचा, तर हेल्थ सेक्टर प्रत्येक वेळी मी बघितलेलं की हेल्थ सेक्टर दुर्लक्षित राहिले. हेल्थ सेक्टरला जे दिले गेलेले पर्सेंटेज ऑफ मनी, ज्यावेळी आपण म्हणतो की बजेट बजेट त्याच्यामध्ये बजेटमध्ये ॲलोकेशन जे आहे हेल्थ बजेटला कमी असायचं आणि त्याच्यामुळं अनास्था प्रत्येक हॉस्पिटलमध्ये बघायला मिळायची. आणि हा जवळपास मी म्हणेन की कोविड पॅन्डेमिकपर्यंत सुद्धा ना थोडासा दुर्लक्षित झालेला विषय तो मोदींच्या लक्षात कदाचित आला असेल. कोविडच्या काळामध्ये त्यांना डॉक्टरांचं महत्त्व त्या त्या ठिकाणी समजलं आणि प्रत्येक मनुष्य जो आहे या ठिकाणी हेल्थसाठी जो आपण आर्टिकल ट्वेंटी वन म्हणतो की right to have and life, हे स्वतः त्यांनी लक्षात घेऊन मला वाटतंय की डिसिजन एक जो घेतला तो प्रचंड प्रमाणात जो चांगला डिसिजन आहे तो म्हणजे डॉक्टरांची उपलब्धता निर्माण करणे, डॉक्टर निर्माण करणे. आणि हे डॉक्टर निर्माण करण्यासाठी काय केलं पाहिजे तर इन्फ्रास्ट्रक्चर निर्माण करणे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये सिव्हिल हॉस्पिटलमध्ये मेडिकल कॉलेज ही एक कवी कल्पना होती, ती प्रत्यक्षात आणण्याचं काम या ठिकाणी या सरकारनं केलेलं आहे. त्यामुळे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये प्रत्येक ठिकाणी मेडिकल कॉलेज आज झाली, इन्फ्रास्ट्रक्चर तयार झालं. आता आमची पुढची मागणी ॲज अ डॉक्टर अशी आहे की ही मुलं ज्यावेळी बाहेर पडतील त्यावेळी त्यांना प्रॉपरली चॅनलाइज करणं हे सरकारचं पुढचं कर्तव्य आहे. कारण बऱ्याच वेळा कसं होतं की एम बी बी एस होऊन बाहेर पडल्यानंतर काय करायचं हा विषय राहतो. आता पूर्वी असं होतं की एक वर्ष मेडिकल ऑफिसर पोस्ट झालीच पाहिजे, बॉन्ड कंप्लीट झालाच पाहिजे आणि त्याच्यानंतरच पोस्ट ग्रॅज्युएशनला प्रवेश मिळणार. आणि त्यामुळे डॉक्टरांची उपलब्धता करण्याचा प्रयत्न त्या माध्यमातून झाला होता, नाही असं नाही, परंतु बॉन्ड आता रिलीज करतायत, कारण बॉन्ड नको आम्हाला, कारण सर्व्हिस द्यावी लागते आणि सर्व्हिसला डॉक्टरांना घेतलं तर त्यांना पगार द्यावा लागतो.
आणि त्याच्यामुळं तेवढं बजेट नसल्यामुळं कदाचित बॉन्ड रिलीज करण्याचा आता जो ह्या वर्षी डिसिजन घेतलाय तो कुठंतरी जरा खटकतो की ना अशा पद्धतीनं व्हायला नाही पाहिजे, कारण बॉन्ड राहू देत म्हणजे खेडे खेडेगावात जी मुलं येत आहेत डॉक्टर ती राहतील, पण काय पॉलिसी वेगळ्या पद्धतीनं चालू असतात, वेगळे डोक्यात त्यांच्या गोष्टी असतात, त्यामुळे आम्ही ह्या ठिकाणी बोलणं त्या ठिकाणी बरोबर नाही. परंतु मला असं वाटतं की डॉक्टर हा व्यक्ती हा मशीन बिहाइंड that, म्हणजे एक सोनोग्राफी आता एक घेऊया की सोनोग्राफीच्या पाठीमागं सोनोग्राफी तज्ज्ञ जर डॉक्टर असेल तर सोनोग्राफी मशीन चालेल. एखादा माणूस किंवा एखादं यंत्र म्हणजे आता सिटी स्कॅन, सिटी स्कॅनच्या पाठीमागं त्या सिटी स्कॅन चालू करणारा तंत्रज्ञ आणि ते रीड करणारा जो रेडिओलॉजिस्ट डॉक्टर आहे ह्याची उपलब्धता, तर हे कालांतरानं निश्चितपणे ज्यावेळी मेडिकल कॉलेजमधून ही मुलं बाहेर पडतील त्यावेळी प्रचंड प्रमाणात डॉक्टर्स आपल्याला उपलब्ध होतील. ह्याची सुरुवात मात्र निश्चितपणे या ठिकाणी झालेली आहे, त्याबद्दल मी या मोदी सरकारचं कौतुक या ठिकाणी करतो. खाजगी डॉक्टरांच्या बाबतीमध्ये जिल्हा लेवलला सुद्धा बीजेपी कसं काम करतं ह्याच्याबद्दल मी प्रभाकर सावंत सरांचं आणि रवींद्र चव्हाण साहेब साहेबांचं या ठिकाणी निश्चितपणे अभिनंदन एक डी एफ सीच्या गव्हर्निंग काउन्सिल या नात्यानं पुन्हा एकदा करतो. कारण आम्ही त्यांच्याकडे एक मागणी घेऊन गेलो होतो की डी एफ सीला काहीतरी एक जागा असावी, डी एफ सी भवन असावं, कारण डॉक्टर्स फॅटर्निटी क्लब हा जवळपास एक हजार डॉक्टरांचा एक हजार डॉक्टरांची संघटना आहे जिल्ह्यातली, ज्याच्यामध्ये सगळ्या पॅथीचे डॉक्टर्स आहेत, म्हणजे होमिओपॅथी असतील, ॲलोपॅथी असतील आणि आयुर्वेदिक असतील. तर ह्या सगळ्या पॅथीच्या डॉक्टरांना एक प्रकारचं एक सेंट्रल प्लेसमध्ये एक भवन पाहिजे होतं की ज्याच्यामध्ये ते मल्टीपर्पज काम करेल आणि रुग्णसेवेपासून ते डॉक्टरांच्या कुटुंबापर्यंत सगळ्यांना, आणि शिवाय आमचे काही सी एम ई प्रोग्राम्स असतील तर ते अकॅडमिक प्रोग्राम्स त्या ठिकाणी राबवावेत, ह्यासाठी आम्हाला एक जागा हवी होती आणि ती जागा मी आज या ठिकाणी अभिनंदन करेन. प्रभाकर सावंत सरांनी हा शब्द आमचा मानून आम्हाला एक एकर जागा बक्षीस पात्र त्या ठिकाणी करून पण दिलेले आहे आणि त्याची पुढची प्रोसेस या ठिकाणी आम्ही सगळे डॉक्टर लोक मिळून करतोय. तर माझं म्हणणं आहे की एल आय सी किंवा बाकीचे जे इन्शुरन्स कंपन्या आहेत, हेल्थ इन्शुरन्स कंपन्या, त्या ज्यावेळी पेमेंट देतात आम्हाला त्यावेळी तुम्ही खेडेगावात आहात, मेट्रो सिटीमध्ये नाही आहात म्हणून साठ टक्के आम्हाला फक्त देतात पॅकेजमधलं. म्हणजे समजा एखादं पॅकेज समजा दहा हजारचं आहे तर ते नव्वद हजार नऊ हजार रुपये पुण्यामध्ये मुंबईमध्ये दिले जातात. त्यानंतर कोल्हापूरसारख्या ठिकाणी किंवा सांगलीसारख्या ठिकाणी आठ हजार दिले जातात आणि सहा हजार तेच ऑपरेशन असेल तर सहा हजार रुपये आम्हाला दिले जातात. मग आम्ही खेडेगावात आलो म्हणून आम्ही गुन्हा केलाय का? तर हा पॉलिसी मेकर्सनी विचार केला पाहिजे, एल आय सी हे बाकीच्या इन्शुरन्स कंपन्यांना आदेश दिला पाहिजे की खेडेगावामध्ये ही लोकं गेलेली आहेत तर त्यांना तुम्ही वेगळ्या पद्धतीने ट्रीट करून समजा ते जरी ग्रेड बी हॉस्पिटल असेल तरी सुद्धा ते नॉन एन ए बी H जरी असेल तरी ते खेडेगावातलं हॉस्पिटल आहे, त्याला तुम्ही रिस्पेक्ट दिला पाहिजे, कारण ते गरिबांची त्या ठिकाणी जाऊन सेवा करतायत, तर त्यांना का तेच ऑपरेशनला का कमी तुम्ही पैसे देताय, ह्याबद्दल आवाज तर उठवलाच पाहिजे. ह्यासाठी मी या ठिकाणी डॉक्टरांच्या वतीनं ही विनंती करतो की सगळ्यांनी या गोष्टीमध्ये जरा थोडासा इंटरेस्ट घ्यावा आणि पुढे जाऊन आम्हाला त्या पद्धतीने थोडीशी मदत मिळवून द्यावी. त्याच्यानंतर.